हरभऱ्याची डाळ तर तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ली असेल, पण एकदा अशी बनवून बघा. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने मी ही डाळ बनवलेली आहे, पण खायला खूप छान लागते. आपल्या घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून मी ही डाळ बनवली आहे. त्यासाठी 1 वाटी डाळ मी भिजत घातली होती 4 ते 5 तास. इथे मी हिरव्या मिरच्या, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण आणि जिरे कुटून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, तसेच एक बारीक कांदा मोठा काटून घेतलेला आहे. आता तेलामध्ये आपण हे सर्व फोडणी द्यायचे आहे. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही एक बटाटासुद्धा घालू शकता. आता हे परतून झाल्यानंतर आपण त्याच्यात कांदा घालणार आहोत. कांदासुद्धा आपण चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. उन्हाळ्यामध्ये भाजीपाला उपलब्ध नसल्यामुळे आपण कधीकधी ही भाजी आपण करू शकतो. आता त्याच्यात मी टोमॅटो घातला आहे. टोमॅटोसुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि काही सुके मसाले मी इथे घेतलेले आहेत. लाल तिखट, गरम मसाला, हळद, तसेच थोडा मटण मसाला मी इथे घातलेला आहे. याच्याने चव खूप छान लागते. आणि आता ही भिजलेली डाळ आपण याच्यात टाकून घ्यायची आहे. ही डाळ टाकून झाल्यानंतर तिला आपण थोडीशी परतून घ्यायची आहे तेलात. त्यानंतर आपल्याला आवडेल तितक्या प्रमाणात पाणी घालायचं. मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही थोडं जास्त पाणी घालू शकता. थोडंसं मीठ इथे चवीनुसार घालायचं आहे. आता आपण कुकरची शिटी लावून घेणार आहोत आणि अगदी कमी गॅसवरती 4 शिट्या आपण करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपली डाळ एकदम छान प्रकारे अशी शिजते. हे बघा, डाळ खूप छान शिजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊ आणि ही डाळ तुम्ही चपातीसोबत, भातासोबत खूप मस्त लागते. वरनं थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. मी इथे भातासोबत खाणार आहे ही डाळ. रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर, लाईक, कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.